तरी बघा आपली भाजी रेडी झालेली आहे. तर ही मी वरून कोथिंबीर टाकते. बघा आपली भाजी किती छान दिसते की नाही. तर ही आपली मिक्स भाजी रेडी झालेली आहे, संकष्टी स्पेशल. नमस्कार मैत्रिणींनो, चला आज उपवास आहे, आज संकष्टी आहे, त्यानिमित्त आपण स्पेशल भाजी बनवूया. हे बघा, तर ही घेतली आहे फरसबी, दिसते का तुम्हाला? हे बघा, फरसबी घेतली आणि हे वाटाणे घेतलेत, वांग, फ्लावर, सुरण आणि बटाट. तर आपण आज व्हेज भाजी बनवतोय आणि आज उपवास आहे मैत्रिणींनो, आज संकष्टी आहे. तर सकाळी मी उसळ बनवलेली नाश्त्याला उपवासाची आणि त्यांनी तर सगळं फराळाचं नेलं, शेंगा, परत मुल्या, अजून काय नेलं, रताली, असं उपवासाचं घेऊन गेले. तर हे बघा, आता ही भाजी ना आपण सगळी कापून घेऊया. याला काय शिजायला टाईम नाही लागणार, कारण हे वाटाणे ना शेंगाचे घेतलेत मी, हिरवे वाटाणे, मग त्याला टाईम नाही लागणार शिजायला. तर हे बघा, आता हे सगळ्या भाज्या ना वांगी सगळ्यात लास्ट टाकणार आहे. आणि हा सुरण. मैत्रिणींनो, ही भाजी ना आमच्यात रामनवमीला बनवतात, पण तेव्हा हे नाही वाटाणे वापरत आम्ही, ते सुके वाटाणे भिजत ठेवून रातभर भिजत ठेवतो आणि ते वाटाण्याची भाजी असते. तुम्ही कोणाच्याही घरी जाल ना, रामनवमीच्या दिवशी जत्रा असते आमची, त्या दिवशी ना ती भाजी सर्वांच्या घरी भेटेल, मिक्स भाजी असते ती. म्हणून मी आज पण बनवते, म्हटलं बघूया चला आपल्या मैत्रिणींना दाखवूया. तर हे बघा, असं सुरण ना छान कापून घ्यायचं आहे. आणि बटाट पण घेते, पण याचं साल नाही काढणार मी.
आणि ना मैत्रिणी, ही छान लागते भाजी. रामनवमीच्या दिवशी ना आम्ही करतो नाही उपासाला, भाजी खूप छान लागते. आमची जत्रा असते, पण त्याच्या जत्रेच्या आदल्या दिवशी मटण असतं. आणि ज्या दिवशी रामाचा जन्म असतो ना त्या दिवशी ही सगळी पचबेल भाजी बनवतात. या बघा, एक मोठा कांदा घेतला. याला मस्त कापून घ्यायचा. आपला जसा भाजीला कापतो ना आपण तसाच कापून घ्यायचा याला मस्तपैकी. तर मैत्रिणी, तुम्हाला हॅपी होळी. होळी झाली. बघा, कांदा घेतला. आणि आता ना आपण आपल्या झाडाचं कढीपत्ता घेऊन येऊया. हे बघा, माझं कढीपत्त्याचं झाड आहे. इकडे खाऊची पानं आहेत, हे बघा, हे बघा. आणि इथे ही तुळस आहे. तर आता आपण भाजीसाठी कढीपत्ता तोडूया. हे बघा, एक मी भाजीसाठी कढीपत्ता एक कढीपत्ता घेतला भाजीसाठी. हे बघा, कढई ठेवली, त्याच्यात आपण तेल टाकूया. तेल थोडं जास्त टाकायचं, कारण याच्यात आपल्याला पाणी नाही टाकायचं, तेलातच भाजी करायची. वरती पाणी ठेवणार आहे मी. ही राई टाकते.
कढीपत्ता तुम्हाला दाखवलं ना आता माझं झाड कढीपत्त्याचं, तो कढीपत्ता टाकला. आणि हे आपण एक दोन पत्ते तेजपत्ता टाकूया, त्याच्याने पण जरा चांगली छान अशी चव येईल. हे बघा, मस्त कढीपत्ता तडतडलाय. तर ह्याच्यात आपण कांदा टाकूया. कांदा मस्त मऊ होऊन शिजवून द्यायचा. आणि मैत्रिणीला ना टोमॅटो नाही वापरायचं. तर गरमीचे पण दिवस आहेत, तर आपली भाजी जर तुम्हाला ठेवायची असेल संध्याकाळपर्यंत खराब होऊ शकते. हां, फ्रीजमध्ये राहील, पण टोमॅटो नाही वापरायचं. मी याला टोमॅटो नाही वापरणार आहे. बघा, कांदा मस्त मऊ होऊन देते आणि ह्याच्यात ही आलं लसणाची पेस्ट टाकते. हे बघा, ही आलं लसणाची थोडीशी पेस्ट टाकते. संकष्टी उपवास आहे ना, म्हणून ही भाजी. थोडं हिंग टाकते. कांदा आलाय शिजायला, तर ह्याच्यात आपण मसाले टाकूया.
मसाला मस्त असा परतून घ्यायचा, तेलामध्ये पूर्ण असा मिक्स झाला पाहिजे. आणि मग ना ही आपण सगळी भाजी टाकूया, फक्त वांगी लास्टला टाकू, कारण वांगी लगेच शिजली जातात. ते बघा, ही फरशी ना अशी अशी ठेवायचे तुकडे मोठे मोठे. मस्त अशी मिक्स करून घ्यायची. हे बघा, ह्याच्यावर ना मी पाणी ठेवते आणि ही वाफेवर शिजवणार आहे. गॅस कमी ठेवायचा. ही वांगी ना मी कापून पाण्यामध्ये टाकते.
तर हे बघा, याच्यासाठी आपण सुकं वाटण घेणार आहे. एक वाटी खोबरं घेतलं आहे आणि हा कांदा एवढं नाही टाकणार आहे, यातला अर्धाच टाकणार आहे मी. तर आपण कांदा खोबरा भाजून घेऊया. सुकं खोबरं घेतलं आहे, तर कांदा खोबरा आपण भाजून घेऊया. हे बघा, आहे की नाही मस्त शिजली नाही अजून, ते सुरण बटाट शिजायचं आहे. हे बघा, सुरणनी बटाट आपल्याला शिजायचं आहे आणि परत मग ह्याच्यावर आपण पाणी देऊ. गॅस कमीच ठेवायचं आहे. सुरण बटाट शिजलं ना मग आपलं वाटण टाकायचं. हे बघा, आपलं सुरण पण शिजलं आणि हे बघा बटाट पण शिजलं. सुरण पण शिजले, बटाट पण शिजले. सुरण पण शिजलं आणि बटाट पण शिजले. तर ह्याच्यात आपण वांगं टाकूया. ह्याच्यात वांगं टाकूया. पाण्यात ठेवलेलं वांगं जरा काळं पडले. असं मस्त मिक्स करून घेऊया.
हा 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 हा, मस्त वास आला मैत्रिणींनो, छान वास आलेला आहे भाजीला. तर या खायला तुम्ही पण. हे बघा, आता हे वाटण घेतलं मी वाटून, कांदा खोबरा सुका आणि थोडी कोथिंबीर टाकली. आता हे सगळं नाही टाकणार मी, थोडंसंच टाकणार आहे. हे बघा, बस एवढंच वाटण. आणि ह्याला मी पाणी नव्हतं टाकलं, वरती पाणी ठेवलेलं ताटामध्ये, ते बघा तेच पाणी सुटले. आता हे जे ताटातलं पाणी आहे ना ते मी थोडंसं याच्यात टाकते. ताटातलं पाणी आता ह्याच्यात मी टाकलेलं आहे. तर गाईज, कशी वाटली माझी तुम्हाला रेसिपी? सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. हे बघा, आता परत आपण झाकण ठेवायचं आहे, म्हणजे वांग शिजेल. गॅस कमीच ठेवायचा, गॅस मी कमीच ठेवले. चला आता आपण भाजी शिजली की परत येऊया भाजी बघायला.